नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर रोज सकाळी उठल्यानंतर पोटभरीचा healthy nashta काय करायचा हा मोठा प्रश्न सगळ्यांना पडत असतो. तर आज आपण मस्त असा मोड आलेल्या मुंगापासून चविष्ट असा नाश्ता बनवणार आहोत. मोड आलेल्या मुंगाचे आरोग्यासाठी भरपूर असे फायदे आहेत. तर चला आज आपण या मोड आलेल्या मुंगापासून मस्त असा healthy nashta बनवूया. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं, यामध्ये आपल्याला मोड आलेली मूंग दोन कप इथे मी घेते. त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा मी इथे घेते. चार ते पाच इथे आपल्याला लसण पाकळ्या घालायच्या. एक ते दोन इथे मी हिरवी मिरची घालते, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर एक चम्मच इथे मी जिरं घेतलेलं आहे आणि एक कप इथे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला इथे मी एक ऑप्शन देते, जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही या जागी एक कप पोहे घेतले तरी चालेल किंवा मग अर्धा कप रवा घेतला तरीही चालेल. इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलं, त्याच कपने इथे एक कप आपल्याला पाणी घालायचं. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाणी जर तुम्हाला थोडंसं कमी वाटत असेल तर थोडंसं पाणी जास्त घालून तुम्ही हे मिक्सरला फिरून घेऊ शकता. इथे संपूर्ण साहित्य माझं छान असं फिरून झालेलं आहे, मस्त असं बारीक झालेलं आहे. आता हे साहित्य आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. परफेक्ट इथे बॅटर तयार झालेलं आहे. तुमचं बॅटर जर घट्ट असेल तर तुम्ही त्यात थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं, मस्त असं मिक्स करून घेतलेलं आणि हे आता मी एक पाच ते दहा मिनिट साईडला ठेवते. तोपर्यंत इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या होत्या. एक कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे. गाजर इथे मी किसून घेतलेलं. तुम्ही गा या ठिकाणी गाजर बारीक कट करून घेतलं तरी चालेल किंवा मग असं किसून घेतलं तरी चालेल. एक शिमला मिरची इथे मी बारीक कट करून घेतलेली होती. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही स्वीटकॉर्न आणि तुम्हाला आवडत्या भाज्यासुद्धा यामध्ये घालू शकता. आता ह्या कट केलेल्या भाज्या आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायच्या. तर इथे मी गाजर, शिमला मिरची आणि कांदा कट करून घेतलेला होता तो यामध्ये घालते. थोडंसं इथे आपल्याला तुमच्याकडे जर असेल तर ऑरिगॅनो आहे, हे आपल्याला यामध्ये घालायचं. थोडंसं यामध्ये मी चिली फ्लेक्स घालते आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण अतिशय पौष्टिक आणि healthy nashta बनवणार आहोत आणि हा नाश्ता तुम्ही वजन कमी करण्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. तर इथे संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून झालेलं. साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेला होता, यावर थोडंसं आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं. आता जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे ते बॅटर एक ते दीड पडी आपल्याला यावर घालायचं आणि पातळ इथे आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. गॅस इथे आपल्याला कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच इथे आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी संपूर्ण डोसा छान असा पसरून घेतलेला. आता वरचं बॅटर सुकल्यासारखं झाल्यावर यावर तुम्हाला जर आवडत असेल तर तूप किंवा मग तेल ग्रीस करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हा नाश्ता आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता छान असा मस्त कलर आलेला आहे. आता हा आपण परत पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हलकासा हा दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून झालेला आहे. आता आपण जे मिश्रण बनवून ठेवलेलं आहे भाज्यांचं ते संपूर्ण मिश्रण आपल्याला यावरती घालायचं. तुमच्याकडे जर पनीर असेल तर ते तुम्ही यावर किसून घातलं तरी चालेल. मी थोडंसं पनीर इथे किसून घेतलेलं होतं ते यावर मी घालतीये. आणि पनीर घातल्यानंतर संपूर्ण भाज्या आपल्याला डोशावर स्प्रेड करून घ्यायचा. गॅस इथे कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच हे आपल्याला संपूर्ण डोसा भाजून घ्यायचा आहे. ते इथे संपूर्ण भाज्या मी छान स्प्रेड करून घेतलेल्या. आता आपण ह्या अशा पद्धतीने डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. मस्त त्याचा रोल करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले डोसे तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरा सुद्धा डोसा बनवून दाखवते. गॅस इथे आपल्याला कमी ठेवायचा. आता तेल न लावताच इथे आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं. पातळ इथे आपल्याला बॅटर पसरून घ्यायचं. वरचं बॅटर सुकल्यासारखं झाल्यानंतर त्यावर तेल किंवा मग तूप ग्रीस करून घ्यायचं आणि अलटून पलटून हा डोसा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आणि भाज्या टाकून मस्त त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. आज आपण मोड आलेल्या मुंगापासून हा नाश्ता बनवलेला आहे. मोड आलेल्या मुंगाचे भरपूर असे फायदे आहेत. आरोग्य चांगलं राहतं, यात कॅलरीजसुद्धा कमी असतात. व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ईचे प्रमाण भरपूर असे असतं. हृदयरोगापासून सुरक्षा होते, मधुमेह नियंत्रणात राहते. म्हणजे अशा पद्धतीने खूप असे या मोड आलेल्या मुंगाचे फायदे आहेत आणि विशेष म्हणजे वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा भरपूर असा फायदा होतो. तर अशा पद्धतीने इथे मी दुसरा सुद्धा डोसा बनवून घेतलेला. इथे मी तुम्हाला दोन डोसे बनवून दाखवले. मस्त इथे आपला पोटभरीचा आणि healthy nashta तयार झालेला आहे. आता हा डोसा खात असताना ह्या अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित तो खाता येईल. तर इथे मी या डोस्याचे असे दोन तुकडे करून घेतले. तर तुम्ही बघू शकता काय मस्त इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही असा जरी खाल्ला तरी सुद्धा खूप छान असा चवीला लागतो किंवा मग तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. बऱ्याच वेळा वजन कमी करण्यासाठी आपण मोड आलेले मूंग खात असतो, पण सारखं सारखं तेच मूंग खाऊन कंटाळा येतो. मग त्याच मुंगापासून असा हेल्दी आणि पोटभरीचा चवदार नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. उन्हाळा हे वजन कमी करण्यासाठी उत्तम असा ऋतू आहे, त्यामुळे उन्हाळ्यात तुम्ही हे अशा पद्धतीने नाश्ता एकदा नक्की करून बघा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathi subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.